Colors मराठीवरील बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सतत कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत आहे. गेल्या आठवड्यात निकी तांबोळीच्या खेळाचं रितेशनं कौतुक केलं, पण पुन्हा एकदा निकीचा मनमानी कारभार घरात सुरू झालेला दिसतोय. नुकताच एक नवीन प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. कलर्स मराठीवर शेअर करण्यात आलेला बिग बॉस मराठीचा प्रोमो कमी वेळातच व्हायरल झालाय. निकी पुन्हा एकदा मनमानी करून घरात झोपताना दिसते आणि बिग बॉसनं बजर वाजवूनही ती उठतच नाहीये आणि त्यामुळे घरातील सदस्य तिला समजवण्याचा प्रयत्न करतायत, पण ती ऐकत नाही. पण जेव्हा आर्या तिला धमकी देते तेव्हा ती मात्र चिडते. प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निकी सोफ्यावर झोपलेली असते. बिग बॉसचा बजर वाजतो पण तरीही ती उठत नाही. मी कुठलीही ड्युटी करणार नाही असं ती सगळ्यांना सांगते. तेव्हा वर्षा उसगावकर तिला ओरडतात, तुझी ही मनमानी इथे चालणार नाही असं त्या तिला म्हणतात. अभिजित तिला समजवायला येतो तेव्हा ती दहा वेळा जर बजर वाजला तर तू दहा वेळा मला समजवायला येणार का असं त्याला विचारते. तेव्हाच तिथे आर्या येते आणि थंड थंड पाणी टाकते असं म्हणते. तेव्हा निकी, हिने जर माझ्या अंगावर पाणी टाकलं ना तर बघ असं अरबाजला सांगते. निकीच्या या मनमानी कारभारावर बिग बॉस आता काय प्रतिक्रिया देणार? वर्षा आता निकीवर कारवाई करणार का? घरात आता नवीन काय ड्रामा घडणार हे पाहण्यासाठी आजचा बिग बॉसचा एपिसोड पाहायला चुकू नका. पण त्याबरोबरच सध्या बिग बॉसच्या घरात असलेल्या सदस्यांपैकी तुमचा आवडता सदस्य कोणता हे या व्हिडिओ खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.